सध्या आपण आता live आलेलो आहोत आणि live याचं असं विशेष काही कारण नाही आहे, फक्त सायंकाळची वेळ आहे, शेतात अ, निवांत आपल्या गाई वगैरे जे आहे ते आपण चारून घरी नेऊन बांधलेले आहे. आणि थोडं आता गव्हाचं पीक आहे आपल्या शेतात, तर अ, रानडुकराचा त्रास असतो सायंकाळचा, त्याच्यामुळं थोडा वेळ थांबावं लागते तिथं, त्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, अ, सध्या आपल्या चॅनलवर म्हणजे बरेच अ, बाहेरच्या तालुक्यातून म्हणा किंवा जिल्ह्यातून म्हणा आपल्याला फोन येत आहेत चॅनलसाठी. अ, कोणी प्रोत्साहन देते, कोणी बैलजोड्या पाठवते, तर ह्या सर्व गोष्टी खूप चांगल्या आहे. त्याच्यानंतर आता जे आपण हे live आलेलो आहोत, तर आप- आजचा जो आपला बैलबाजारचा आहे व्हिडिओ, त्याच्याविषयी कुणाला काही सांगायचं असेल तर आता कमेंटमध्ये आपण बोलू शकता, त्याचे उत्तर मी live देईल या ठिकाणी, जर कुणाला काही विचारायचं असेल तर. तोपर्यंत मागं बघा, ही आपली शेती आहे आणि सध्या गहू जो आहे आपल्या शेतातला तो निसवलेला आहे, म्हणजे उंब्या काढलेला आहे आणि लवकरच आता एखाद्या महिन्यात आपला गहू काढायला येईल, नाही का. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आमच्या शेतापासून जवळच या साईडला म्हणजे जंगल असल्या कारणानं आता या टायमाला जे अं, रानडुकरं आहे किंवा रोही नीलगाय ते आता शेताकडे येते जंगलातून, त्यासाठी या टायमाला इथं हजर राहावं लागतं. आणि मग अं, थोड्या वेळ थांबायचं, रात्रभर मग त्यांचंच राज, रात्रभर पूर्ण शेती त्यांच्या ताब्यात असते, पाहू शकता. काही आपल्याला काही प्रश्न असतील बैल बाजारविषयी तर अ, विचारू शकता या कमेंटमध्ये. आणि बऱ्याच मित्रांनी आपल्याला कमेंट केलेलं आहे की उमरखेड बाजारला या, तर त्यांच्यासाठी उत्तर असं आहे की दादा आपण याच्या आधी तीन ते चार व्हिडिओ उमरखेड बाजारचे केलेले आहे, पण अ, त्या व्हिडिओला आपल्याला तेवढा प्रतिसाद भेटला नाही. अ, एकतर तिथं बरेच कास्तकारांनी आपल्याला व्हिडिओ काढण्यासही नकार दिला आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ आपल्या उमरखेडचा एवढा काही चालला नाही, त्याला व्ह्यू काही एवढे खास आले, त्याच्यामुळं आपण सध्या काही उमरखेडला येऊ शकत नाही. अ, पण अ, म्हणजे एक दोन महिन्यानंतर जेव्हा म्हणजे आपला पाडव्याचं पाडव्यापासून पाडव्याच्या समोर जे काही बाजार होतील ते बाजार उमरखेडचे कंटिन्यू आपल्याला पाहायला भेटतील. त्याच्यानंतर आर्णीवरून काही मित्रांचे आपल्याला मॅसेज कमेंटमध्ये त्यांनी अ, सांगितलेलं आहे की बाबा आर्णी बाजार दाखवा. तर मी आता लवकरच अ, यवतमाळला तिकडं म्हणजे आपलं अं, नोकरीसाठी तिकडे जाणार आहे. तर अ, यवतमाळच्या अलीकडे हिवरी त्या ठिकाणी जाणार आहो मी आणि म्हणजे तिथं राहायलाच जाणार आहो. आणि मग तिथून जेव्हा मी तिथं जाईल तिथून आपल्याला आर्णीचा बैलबाजार आणि घाटंजीचा बैलबाजार तिथून खूप जवळ पडतो. तर ते बाजार <coughs> तिथून मग तुम्हाला कंटिन्यू पाहायला भेटतील, आर्णीचा बैलबाजार आणि घाटंजीचा बैलबाजार. त्याच्यानंतर आता हे दारव्हा नेर इकडूनसुद्धा आपल्याला कमेंट येत आहे बैलबाजारला या म्हणून. तर दारव्हा आणि नेरला आपण काही सध्या जाऊ शकत नाही, पण योग आला तर नक्कीच आपण येऊ तिकडं. तर आपल्याला आता किंग किंग तुमार भाईचा रामराम आला. रामराम भाऊ, आपण कुठून आहे भाऊ? हे पाहू शकता आपलं शेत आहे आणि मागं गहू आहे. तर गव्हात मित्रांनो एक अशी गोष्ट झाली, आपण एकाच टाईमला एकाच कंपनीच्या बॅगा पेरलेल्या आहे, सहा बॅगा आहे आपल्या या रानात. आणि त्याच्यात काय झालेलं आहे, हे पाहू शकता, या इथून इथून इकडचा जो गहू आहे तो पूर्णपणे लवकर निसवलेला आहे आणि चांगला निसवलेला आहे. पण हा गहू बघा इथं नेमकं आत्ता निसवायला एकाच दिवसची पेरणी आहे, एकाच टाईमला पाणी दिलेलं आहे, सर्व सोबतच आहे. तीन बॅगा ह्या आहेत, तीन बॅगा ह्या आहेत, फक्त श्रीरामचाच गहू आहे. त्याच्यात जे सिरीज असते त्याची, हा श्रीराम चौदा आहे आणि जो न निसवलेला नाही आहे तो श्रीरामचा अकरा नंबरचा तो गहू आहे. तर असं आहे आता आपलं शेत. काही झाडं आपल्या आहे शेतामध्ये संत्र्याचे वगैरे, संत्रे लागायला सुद्धा सुरुवात झाली आहे बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच झाडांना मोठे मोठे झाडं झालेले आहेत संत्र्याचे बी, मागं पाहू शकता तुम्ही. आणि तर किंग तुमार भाईचा मॅच पुन्हा कमेंट आली की भाऊ बहुत बढिया खेत आहे. तर दादा मनापासून धन्यवाद. ही जी शेती आपली ही आत्ता एक आपण दोन हजार एकोणीसपासून ही फळबाग लावलेली आहे. त्याच्या आधी आपण हे गहू कापूस हेच पिकं घेत होतो. तर आता हे जे फळबाग आहे आपली आता एक चार चार साडेचार वर्ष याला झाडाला झालेले आहे आणि बऱ्याच झाडांना यावर्षी फळं लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्यापैकी कोण्या कास्तकाराला जर शेताला कंपाऊंड करायचं असेल तर मित्रांनो एक खूप चांगलं असं नैसर्गिक कंपाऊंड म्हणजे उपलब्ध आहे आपल्याकडं, ते म्हणजे हे करवंदाचे झाडं. हे पाहू शकता. जर शेतीला कोणाला कंपाऊंड करायचं असेल तर ही आहेत करवंदाची झाडं. <coughs> याच्यामध्ये आपल्याकडे करवंदाच्या दोन व्हेरायटी भेटते, गुलाबी आणि हिरवं. आणि याचा फायदा असा आहे, शेतीला कंपाऊंड प्लस याचं आपण उत्पन्नही घेऊ शकता. लोचन धवसकर, हाय भाऊ, शेतात राहता का विचारते भाऊ. तर भाऊ शेतात नाही राहत आपण सध्या. कसं आहे, गहू आहे शेतात, तर रानडुकराचा त्रास आहे, त्यामुळं थोडं संध्याकाळच्या टाईमला इथं हजर राहावं लागते. एक अंधार पडेपर्यंत आपण या ठिकाणी थांबतो आणि मग घरी चालले जातो. तर जे करवंदाविषयी मी तुम्हाला सांगत होतो, पाहू शकता मागं करवंदाची पूर्ण पॅक जाळी झालेली आहे. तीन साडेतीन वर्षाची झाड आहे आणि मागच्या वर्षी याला आपण एक दहा क्विंटल माल आपल्याकडे निघलेला आहे करवंदाचा. म्हणजे खूप चांगलं झाड आहे ते. शेतीला कंपाऊंड होते आणि प्लसमध्ये आपल्याला त्याच्यापासून उत्पन्नही होते. कंपाऊंडचं असं आहे, याला आहे काटे आणि याची पूर्ण जाळी बनते, पाहू शकता. चांगले चांगले काटे आहे याला आणि याची पूर्ण अशी दाट अशी जाळी बनते. आणि एक वेळ का जाळी चांगली मोठी झाली म्हणजे चार पाच वर्षाची झाडं झाली की मग आतमध्ये कु कुठलाही म्हणजे जंगली प्राणी म्हणा किंवा मग एखादी मोकाट जनावरं, गावाशेजारी शेत असते, मोकाट जनावरांचा त्रास असतो, तर त्याच्यापासून संरक्षणासाठी खूप चांगलं आहे ते. आणि जे काही आपण तार कंपाऊंड वगैरे लावतो त्याला खर्चही जास्त आहे ना. ते म्हणजे किती वर्ष टिकेल असं दहा बारा वर्ष. हे झाडं म्हणजे नाही नाही म्हटलं तरी तीस तीस एक वर्ष तर झाडं आरामशीर टिकते, कारण आपल्या शेतात तर काही जुने झाडं आहे, ते आजोबाच्या काळातले लावलेले ते झाडं अजूनही आहेत आणि व्यवस्थित आहेत. तर असं दुहेरी उत्पन्न म्हणजे फायदा करून देणारं हे करवंदाचं झाड आहे आपल्याकडं. जर कुणाला लागत असेल तर त्याचे रोपं आपण देऊ शकतो. एक एक वर्षाची रोपं भेटतील आपल्याकडं. जर कुणाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये सांगा किंवा मग आपल्या नंबरवर फोन करा. करवंदाची रोपं तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आणि त्याच्यानंतर बैल बाजारविषयी कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. बरेच मित्राचे आपल्या कमेंट येते की बा म्हशीचा बाजार दाखवा, पण म्हशीचा बाजारचा अशी गोष्ट आहे की त्या ठिकाणी म्हशी बाजारमध्ये जास्त करून व्यापाऱ्याचे असते, क्वचित एखाद्या बारीनं शेतकऱ्याची म्हैस येते. लोचन भाऊ, बाजारातील लहान गोरं दाखव जा, तुमचे व्हिडिओ आम्ही खूप पाहतो. तर लोचन भाऊ मनापासून धन्यवाद. आणि खरं सांगायचं म्हणजे आजच्या बाजारामध्ये लहान वासरं नव्हतेच. दावणीत एक दोन धामणे गोरे होते, ते मी एक व्हिडिओ आपण घेतलेला आहे. पहिल्याच दावणीत पाच शेवटी होते लहान गोरे. आणि नक्कीच आपण समोर बाजारात जर लहान गोरे आले तर तुम्हाला दाखवू. सध्या जे आहे ते दोन दात चार दात असेच बैल जास्त बाजारात येत आहे.
थोडं एक आता पाडव्याच्या समोर लहान वासराचे म्हणजे बाजारात यायला जास्त सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच लहान वासर दाखवू आणि आताही समजा आपण बाजारात गेलो आले तर नक्कीच दाखवू. ठीक आहे. तर आपण कोणत्या कोणत्या ठिकाणाहून आपल्याला पाहता कमेंटमध्ये सांगा. लोचन भाऊ, आपलं गाव कोणतं आहे? आपली भेट झाली असं वाटते मला, कारण आहे लक्षात, फक्त मला चेहरा आठवण झाला. हा, आलं लक्षात भाऊ. <laughs> आपल्याकडे शर्यतीचा गोरा होता ना खिल्लार. हां हां. तर भाऊ धन्यवाद. मला तरी मला वाटलं, कारण फक्त चेहरा मला आठवत नव्हता. आपली दोन तीन वेळा भेट झाली आहे pusad बाजारमध्ये, पुन्हा याच्या शंकरपटात भेट झाली होती आपली. कुठं बा, हां चिंतामणीपाशी नाही का. त्याच्यानंतर भाऊ लवकरच आता आपल्या चिखलीला सुद्धा शंकरपट आहे, चिखली धरणला, त्या ठिकाणी सुद्धा आपण आपली भेट होईल नक्कीच नाही का. येसाल ना, तुमच्या गावाजवळच आहे ते. तर आपल्या आता चिखली धरणला लवकरच आता यात्रा होणार आहे. मला वाटते याच आता अकरा तारखेपासून काहीतरी सुरू होणार आहे आणि त्या यात्रेत शंकरपटसुद्धा आहे आणि त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवायला नक्कीच येऊ. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. live ला तुम्ही पाहिलं, आपल्या सात आठ जणांना आतापर्यंत आपल्याला पाहिलेलं आहे, हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सात आठ लोक कमसे कम आपल्याला पाहते तरी. आता हे हा व्हिडिओ मी बंद करतो इथंच, कारण आता जायचं आपल्याला घराकडं, बराच वेळ झालेला आहे आणि अजून घरी जायला मला वेळ लागते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ थांबवतो इथं. व्हिडिओ असेच पाहत राहा आणि चॅनलला सपोर्ट करा. आपले तुमच्याकडून होते तेवढे चॅनलचे व्हिडिओ आपले दुसऱ्या कास्तकारापर्यंत शेअर करा, कारण आपण जे बैल बाजारचे व्हिडिओ बनवतो त्याच्यात शेतकऱ्याचे जे आपले व्हिडिओ असते ना, जर शेतकरी ते शेतकरी व्यवहार झाला एखादा, तेवढंच आपल्या कास्तकाराचे दलाली दाखल्याचे पैसे वाचते नाही का, दलाली दाखल्याचे पैसे वाचते, पुन्हा बाजारात आणायचा खर्च वाचतो, त्याच्यानंतर गाडी भाडं हे ते गोष्टी, त्या दिवशी मजुरी असते ते बी आपली बुडत नाही. तर बरेच एक दीड दोन हजाराचा फायदा होते कास्तकाराचा जर एखादी जोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विकल्या गेली तर. हे आपल्याला <clears throat> बाजारात जोडी घ्यायचीच असते आणि चॅनलवरून घेतली तर तेवढाच नफा होईल. आणि जे काही किमती सांगते कास्तकार त्या किमतीचा काही विषय नाही, कारण किमती फक्त सांगायची असते, व्यवहारात आल्यावर किमतीत खूप कमी जास्त होते.
किमती कमी होत असते ना, फक्त ते सांगायची गोष्ट असते किमती. आता आपल्यालाही कधी कधी असं लय परेशानी वाटते की अं, एखादी जोडी पन्नास साठ हजाराची असते आणि त्याची दीड दीड किंमत, दीड लाख किंमत सांगितली जाते. पण आता तेवढं जास्त आपल्याला हे करता येत नाही, कारण बाजारात आपल्याला व्हिडिओ बनवायचे असते नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो या ठिकाणी. मला थोडं कुटार वगैरे न्यायचं आहे घरी बैलांसाठी. ठीक आहे, धन्यवाद.